शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. स्वीटी आली आमची बाहेर बघायला. माझी स्वीटी बाहेर खेळायला आले. हे बघा, सुटू आले. मग माऊ कुठे गेली? आमच्याकडे झाड आहे, नारळीचं झाड आहे. हे बघा, आमची बिल्डिंग, आमचं घर आहे हे. हे बघा. आता आम्ही घरी जातो. माऊ कुठे गेले बा? माऊ कुठे गेले? चल लवकर, घरीच काम पडले मला, कामाला जायचंय बाबू. अजून कुठे जाते फिरायला तू? माऊचं पिल्लू बघायला कुठे बसलाय? हे म्याव, कुठे गेली माऊ? माऊ काऊने मम्मम खाल्ला ना सुटी. आमचा काऊ मम्मम खातो इकडे. इकडे बुबुले मम्मम खातात, काऊ मम्मम खातो, माऊ मम्मम खातो, सर्व मम्मम खातात. चल ना बाबू, घरी चल ना आता. तुझी काय चालले? सर्व काम पडले घरी आणि हिची नाटकी चालले. आता मी घरी जाते. सुटीने दरवाजा खोलला, सुटी गेली घरी. मशीन झाली बंद. सुटू पट्टा काढायचा आहे. मम्माचा मिठू काय करतोय? दरवाजा बंद करून घेते. अजून ओटा पुसायचा आहे. ए सुटा, हा मम्माचा मिठू आहे इथे, हा मम्माचा मिठू आहे इथे आणि ही सुटू आहे मम्माची. बघूया, ओटा पुसायचा आहे अजून. बाबा बाबा बाबू, हिला फिरायला नेले आणि घरी सर्व काम पडले. तसं तब्येत बरी नाही वाटत. हे बघा, भात आहे आता. आज गुरुवार आहे, दूध आणि भात घेऊन जायचे आज दोघींना. ही आहे आपली छोटीशी जबाबदारी, म्हणून म्हणते आपल्या आजूबाजूच्या मुक्या प्राण्यांना खाऊ घाला.
मी रोज खायला घालते. आता ही अख्खी दुधाची पिशवी आहे, ती मी भातात टाकणार आहे. हे बघा, काही लोक सुकं अन्न जे त्यांच्या घशातून येतो ते अन्न जाऊन बाहेर टाकतात. हां, अशा लोकांचं काय करायचं? बघा, आता हा भात भिजणार याच्यात पूर्ण. स्वीटी, पट्टा काढी आहे. स्वीटूला ताण लागली, पाणी पिते. मम्माची स्वीटू पाणी. अरे, पट्टा काढी आहे. बघा, म्हणून मी दिलेलं घेऊन जाते. ते सर्व अन्न खातात, टाकून नाही देत, कारण काय त्याच्यामध्ये काहीतरी टाकलं तरी खाणार. थोडंसं दूध टाकायला गेलं अजून. चल बाबू, ये पट्टा काढी, चल चल. चला, बाय बाय, टाटा. ये पट्टा काढ हो, पट्टा काढ. आता स्वीटी काढते पट्टा. चला, बाय बाय, शुभ सकाळ सर्वांना. हे.